आंबेगाव तालुक्यातील एकलहरे परिसरामध्ये आपण पाहू शकता, हा जो पाऊस पडत आहे, विजांच्या कडकडाटासह हा मुसळधार पाऊस कोसळत आहे. सुमारे एक तास झाला आहे, पाऊस थांबायचे चिन्ह घेत नाही. आपण एकलहरेमध्ये येते आहोत. हा इंद्रप्रस्थ पेट्रोलियम पंप आहे, CNG pump आहे. या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागली आणि मी सुद्धा छत्री घेऊन पावसामध्ये सदर वृत्त आपणापर्यंत पोहोचवत आहे. अक्षरशः मे महिन्यामध्येच पावसाने धुवाधार बॅटिंग सुरू केली आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे काही जे डॉग्ज आहे येथे आधार घेतलेला आहे. हे मोर्या हॉटेल आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे इतका मुसळधार पाऊस शेती नुकसान करत आहे, वाहनधारकांचे हाल करत आहे, लोकांना गाड्या चालवणं कठीण झालेलं आहे. म्हणजे जो हत्ती नक्षत्राचा पाऊस असतो, मोठे मोठे जे नक्षत्र असतात त्यामध्ये जसा तो कोसळतो ढगफुटी सदृश्य पाऊस, तसा हा पाऊस कोसळत आहे. एकलहरेहून तेज तुफान न्यूजकरिता अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, पुणे.